नमस्ते, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का तुमचा? मी तर दोन दिवस झालं तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ पोस्ट करते. नैतिकची तब्येत खराब आहे. आज त्याला जरा बरं वाटतंय. काल मी दवाखान्यात गेलते. दवाखान्यात गेल्यानंतर त्याला सांगितलं की जी गालफुगी आली ना ते ते सूज आहे ना पाच सहा दिवस काही जाणार नाही, ते मनानेच पाच सहा दिवसांनी जाईल. पण त्यांनी औषध दिले की त्या औषधाने त्याचं नाही का ते जे ठणकतं ना ते दुखतं ना तर ते आता दुखणार नाही. ते तिथं बघा मागंच इथं औषध येते, तिथंच ठेवलेलीत मी. सर्दी ताप आणि खोकला आणि ते नाही का दुखतं आहे ना त्याचं ते औषध आहेत. तर ते पाजले तर त्याला आत्ता दुपारी पाजलं, तो आत्ता झोपला आहे आणि काल रात्रीपासून त्याला बरं वाटतं आहे. तर मला असं वाईट माझं प्रसंग आलता काल की त्याला दवाखान्यात ने नेण्याच्या टायमाला की माझ्याकडं काल प दवा त्याला दवाखान्यात नेण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. मी मम्मीकडनं पैसे घेतले आणि दरवेळेस मी मम्मीकडनंच पैसे घेते. दवाखान्यात जायचं असेल काय घ्यायचं असेल ना तर मी मम्मीकडनंच पैसे घेते. मम्मी पैसे दे, पप्पा पैसे दे, सारखं सारखं तिला पण मागायला बरं नाही वाटत. पण आता काय करू, घ्यायला तर लागतं तसं ना. तिला मी म्हणते की नंतर दे नंतर देईन, ती न नको देऊ म्हणते. आणि असं खूप म्हणजे इतके पैसे तिच्याकडनं घेतले तितके तिची म्हणजे नाही का आम्हाला मदत झालेली आहे ना, तिने लय आमची मदत केलेली आहे. पण सारखं सारखं घ्यायला बरं नाही वाटत, छोट्या छोट्या गोष्टीला घ्यायचे पैसे. का तर पुण्या सिटीमध्ये राहायचं म्हणलं ना अशा पुण्या इथं तर रूम भाडं भरायचं, परत खाणं पिणं आपलं दुखणं क असं काय घ्यायचं हे ते भरपूर खूप असते. त्याच्यासाठी पगार पण चांगली लागते. तर सुदेशच्या पगारीत काय होत नाही, त्याचं दुखणं माझं पिल्लूचं दुखतं कधी कधी, तर ते दुखणं हे ते त्याच्यात आमचं इतकं होत नाही. म्हणून आता मी ठरवलं आहे की नाही का मी पण कामाला जायचं. पण मी कामाला गेले की आता ह्यो एकच वर्षाचा आहे, आता दीड वर्षाच्या मध्ये झाला आहे, तर ह्याला कुठं ठेवायचं काय आणि ह्याला कामाला घेऊन जाऊ नाही शकत. आणि काम पण मला असं म्हणजे मॉलमध्ये किंवा कुठं असं कोणचं काम केलं मी तर तिथं बारा बारा तास दहा दहा तास थांबाय म्हणजे नाही का ज राहायला लागते तिथं. कामाची ड्युटी तर असतीच नाही का दहा बारा तास. तर मी असं ठरवलं की दोन तीन तासाचं नाही का मी काम करेन, मेड काम करेन, घरकाम करेल मी दोन तीन तासाचं. तर तेवढं म्हणजे आम्हाला नाही का पैसे थोडे मागं तर पडले पाहिजेत ना, की दवाखाना कुठं काय असलं काय तर आम्हाला ते पैसे नाही का वापरता आले पाहिजे. म्हणून मला जायचं आहे. पण मला समजत नाही की मी ह्याला ठेवून कसं जाऊ. आणि ह्याच्या आधी पण मी काम केलेलं आहे, मेड काम केलेलं आहे, मी घरकाम केलेलं आहे. मला कामाची काही लाज नाही, मला सांगायलासुद्धा लाज नाही की नाही का तुम्ही म्हणता की नाही का घरकाम केलं असं तसं ते, पण मला सांगायची काही लाज वाटत नाही मला. का तर जे मी जे आहे ते आहे, कामाला कसलं लाजायचं आहे. आता आपलं पोट भरायचं आहे, आपलं दवाखाना आहे ते बघायचं आहे म्हणलं तर आपल्याला कोणचं पण काम करायलाच लागणार. आता मला ते कामाला जायचं आहे, मी काम बघन, पण मला नैतिकला मी कुठं ठेवू काय करू. मम्मी तर म्हणते म्हणजे नाही का माझ्याकडे दे मी बघते ते, पण किती दिवस बघणार ना ती. दोन चार दिवसाचं आठ दिवसाचं काम नाही आता मला कायमचं म्हणजे कायमचं म्हणजे जोपर्यंत आमची परिस्थिती चांगली होत नाही तोपर्यंत तर आम्हाला कामाला मला तर कामाला जायला लागणारच. आणि त्याच्यानंतर पण आता बघू चांगलं झालंच तर मी राहीन घरी, नाहीतर मग मला तर कामाला जायलाच लागणार. इतकी वाईट परिस्थिती आहे ना, लय म्हणजे लय वाईट परिस्थिती सगळ्यांवरच असते, असं नाही की नाही.
पण इतकी पण वाईट नाही पाहिजे की आपल्याला दवाखान्यात जाण्यासुद्धा पैसे नाही आहेत असं. म्हणजे मला इतकं खूप इतकं वाईट वाटतं ना. मी काल रात्री असं डोळ्यात माझ्या पाणी येत होतं, ते विचार करून करून डोळेसुद्धा बघा माझे लाल लाल येते. आत्ता पण मी एकटीच घरात आहे, तर मला असं एकदम वाईट वाटतंय ना. आता पण मला सांगते ना, एकदम माझ्या डोळ्यातनं असं पाणी येते की अशी वाईट परिस्थिती कोणावरच नाही पाहिजे, इतकी वाईट परिस्थिती. फक्त हे मी व्हिडिओ काढते ते व्हिडिओमध्ये तर आपण चांगलाच व्हिडिओ काढत असतो, पण त्याच्या मागचीसुद्धा जी काही कहाणी आहे ना ते सांगणं खूप अवघड आहे. आणि मी सांगन, म्हणजे मला सांगायला काही लाज वाटत नाही की जे आपल्यावर परिस्थिती ग म्हणजे आहे जे घडतं आहे, तर मला काही सांगायची लाज नाही, मी सांगन. पण तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत, मला सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल तर, आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांनी प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. आता मला काही समजत नाही, आता तर हे झोपला आहे म्हणून म्हटलं थोडंसं व्हिडिओ नाही का का काढून टाकते. तुम्हाला सांगते आता तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिलीचे म्हणल्यावर मला तुम्हाला सांगायची कसली लाज तवा. तर मला कामाला जायचं आहे, काही समजत नाही मी काय करू काय नाही. असं विचारसुद्धा नव्हता केला की लहान मुलाला असं घरात ठेवून किंवा घरात जरी नाही ठेवलं, कोणाकडे जरी दिलं नाही तर मी जरी घेऊन गेले क जरी मी घेऊन गेले तरी ते क काय काय असंच चांगले की बघतील, पण एक दोन दिवस ठीक आहे मी नेईल कधी अडचण आली तर, पण सारखं सारखं न्यायचं म्हटलं तरी पण बरोबर नाही आहे. पण आता बघू काय होते काय नाही. मी तुम्हाला सांगेनच, मी जेव्हा कामाला जाईन ना तर मी सांगेलच नक्की. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, मला सपोर्ट करा असाच. धन्यवाद. अजून मी काही बोलू शकत नाही का तर खूप इतकं बोलण्यासारखं आहे, पण आता मला काही समजत नाही मी काय बोलू आणि काही नाही. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये का अजून काय असेल तर सांगत. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.